नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. आपल्या कपाटात कितीही साड्या असल्या तरी प्रत्येक नवीन साडी ही आपल्याला खुणावतेच आणि सध्या तर फॅन्सी साड्यांप्रमाणेच काठपदर आणि पैठणी साड्यांमध्ये सुद्धा भरपूर नवनवीन ट्रेंड बघायला मिळत आहेत. साड्यांमध्ये खास करून महाराष्ट्रात पैठणी आणि काठापदराच्या साड्यांना जास्त प्राधान्य दिले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणारी chandrakor साडी किंवा chandrakor Paithani साडीचे काही नवीन डिझाईन्स आणि कलर पाहूयात. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये किंवा पैठणी साड्यांमध्ये अशा प्रकारच्या chandrakor पॅटर्नच्या पैठणी साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साडीचा काठ हा कॉन्ट्रास्ट रंगामध्ये असल्याने ही साडी खूपच आकर्षक वाटते. तसेच यामध्ये सध्या भरपूर नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा बघायला मिळतात. सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या या chandrakor Paithani साडीमध्ये अशा प्रकारचे सिल्वर आणि गोल्डन अशा दोन रंगाच्या बुट्टी असलेल्या, त्याचप्रमाणे अशा प्रकारची फक्त गोल्डन कलरची बुट्टी असलेली chandrakor साडी सुद्धा बघायला मिळते. पैठणी साडीची फॅशन ही कधीही जुनी होत नाही. पैठणीमध्ये नेहमीच नवनवीन कलेक्शन बघायला मिळते. जर तुम्ही नवीन पैठणी साडी घेण्याचा विचार करत असाल तर अशा प्रकारची लेटेस्ट आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेली chandrakor Paithani देखील निवडू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या बेलपान मंगळसूत्रांचे काही नवीन डिझाईन पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.